नमस्कार भावांनो, आजचा आपला बेत आहे छोले भटुरेचा. तेच खाण्यासाठी आज आपण आलो आहे Delhi da special Siyaram के छोले भटुरे यांच्याकडे. तर चला, जास्त न वेळ घेता आपण टेस्ट करून बघूया कसं लागतंय.
करने को ये तो रेडी है. ओ, ये सुतली वाला बम माचिस की प्रियतम, अरे शक है हमको कर देगी तबाह. मन करता है शौटुआ एक कन्या पे डाउटुआ, मन करता है शौटुआ एक कन्या पे डाउटुआ.
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे रोहित. तर मी आज आलोय Delhi da special Siyaram के छोले भटुरे खायला. ही बघू शकता छोले भटुरेची प्लेट किती छान आहे आणि पुरी पण एकदम सॉफ्ट आहे. तर चला, आपण टेस्ट करून बघूया कसं लागतं.
आगे C B I है. ये सुतली वाला बम माचिस की प्रियतम, अरे शक है हमको कर देगी तबाह. मन करता है शौटुआ एक कन्या पे.
खूप छान चव आहे मित्रांनो हिची खरंच. आणि मी एवढे छोले भटुरे खाल्ले, पण ही जर चव वेगळीच आहे मित्रांनो. ही ट्राय करा आणि मग मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हे छोले भटुरे कसे वाटले. आणि जी प्राइस आहे फक्त सत्तर रुपये आणि तुम्हाला पत्ता डिस्क्रिप्शन मध्ये भेटून जाईल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
डाउटुआ, मन करता है शौटुआ एक कन्या पे डाउटुआ.